नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. बऱ्याच वेळेला सामान्य माणसं एकूण शासकीय यंत्रणेच्या विरोधामध्ये आवाज उठवतात असताना कधीकधी हातबल होऊन जातात. नाही बाबा, हे शक्य नाही आपल्याला, कारण एवढ्या मोठ्या बलाढ्य यंत्रणेच्या विरोधात मी कसं लढणार एकटा. खास करून तुमच्या अडचणी निर्माण झाल्या आणि पोलीस स्टेशनला जायची पाळी आली आणि पोलीस तुम्हाला न्याय देत नाहीत अशी स्थिती निर्माण झाली तर तो हातबल होतो. करणार काय विचारा, कारण पोलिसांकडे तुम्ही मुळात पोलीस स्टेशनला जायला लागणं हाच एक विषय असतो. पण हल्ली कसं आहे की तुमच्या हातात काहीच नाही आहे. तुमची स्वतःची प्रॉपर्टी आहे, शेती आहे किंवा अजून घर आहे, तर त्यात जर कोणी आडकाठी आणत असेल तुमच्या वैयक्तिक प्रॉपर्टीत तर मग पर्याय असत नाही, वैध मार्ग पोलिसांकडे न्याय मागणं हाच असतो. मात्र असं अनेक वेळेला आढळून आलंय की दुसऱ्या बाजूनं, विरोधातल्या बाजूनं पैसे घेऊन पोलीस त्याची बाजू घेतात आणि तुम्हाला अक्षरशः अदखलपात्र करतात. तेव्हा मग काय करायचं असा प्रश्न निर्माण होतो. पण आपल्या राज्य शासनाच्या वतीने आता पोलीस तक्रार प्राधिकरण विभागीय पातळीवर, म्हणजे एक स्टेट लेवलवरती आहे, राज्य पातळीवर आहे आणि जेवढे आपले महसुली विभाग आहेत ह्या सगळ्या विभागीय पातळीवरती हे तक्रार प्राधिकरण स्थापित केलं आहे. त्यात काही स्टाफ दिला आहे आणि त्यांच्याकडे आता तक्रारी, कोणाच्या विरोधात तक्रारी? पोलीस जर तुमची तक्रार घेत नसेल, म्हणजे कुठल्याही सामान्य माणसाची तुम्हाला न्याय दिला जात नसेल तर या बाबतीमध्ये तुम्हाला लेखी अर्ज करता येतो. आणि काही वेळेला चांगली बाब अशी असते की ह्या तक्रार प्राधिकरणाकडून तुमची दखल घेतली जाते आणि तुम्हाला कदाचित न्याय मिळण्याची भावनाही निर्माण होते. आता एक अगदी नुकता निकाल लागलेला आहे, काय खटला आहे, काय निकाल दिला गेला आहे हे पाहण्यासारखं आहे. बलिगुनिसा बेगम नावाच्या एक महिला की ज्यांचं उदगीर येथे स्वतःचे प्लॉटिंगची जमीन होती आणि त्यातला काही भाग त्यांनी विक्रीस काढायचं ठरवलं, 26 R जमीन, हे 2020मध्ये. आणि मग स्वाभाविकपणे त्याच्या त्या विक्री करायची असल्यामुळे काही जण तिथं आले पाहणी करायला. आता पाहणी करायला तिथं गेले तर आरोपीच्याच बाजूनं पोलीस तिथं गेले आणि पोलिसांच्या प्रोटेक्शनमध्ये मूळ मालकाचं नाव असलेले फलक काढून टाकले, आरोपीने आपल्या नावाचे फलक लावले. आता ही माहिती त्या मॅडमना कळाली, बेगमबाईंना. ते कळाल्यानंतर त्या स्वतः कोणाची स्वतःची प्रॉपर्टी आहे म्हणून तिथं गेल्या. तिथं गेल्यानंतर त्यांचा विनयभंग झाला आणि पुन्हा जर इकडे पाऊल ठेवलंस तर तुझा जीवे आम्ही खलास करू अशी धमकी देण्यात आली. आता माणूस काय करतो, पोलीस ठाण्यामध्ये, उदगीरच्या तेव्हाच्या ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल करण्यासाठी त्या बेगम गेल्या. तिकडे वाघमारे नावाचे पोलीस निरीक्षक होते, ते स्वतः तिथं हजर होते. त्यांनी तक्रार घेण्यास नकार दिला. मी काय तक्रार घेणार नाही, ते विनयभंग त्यातलं काही नाही म्हटले. आता बघा ना की ते काय करायचं काय, पोलीस निरीक्षक स्वतः तिथं आहे. मग त्या महिलेनी थेट पोलीस अधीक्षकांकडे अर्ज दिला. मग पोलीस अधीक्षकांनी सांगितलं की तुम्ही ह्याच्यावर कारवाई करा. आणि मग 10-12 दिवसानंतर तो अर्ज घेतला आणि त्यावर जवळजवळ म्हणजे कुठलीच कारवाई, ते काही तुमचा विनयभंग झालेला नाही पासून काय म्हणणं आहे फार ऐकूनच घेतलं नाही. आता काय करेल, म्हणजे पोलीस अधीक्षकाकडे तक्रार दाखल केल्यावरही असं म्हणून मग त्या बाई गेल्या उच्च न्यायालयामध्ये. संभाजीनगरचं जे उच्च न्यायालयाचं खंडपीठ आहे तिकडे याचिका दाखल केली. त्या याचिकेची सुनावणी आली. त्याच्यानंतर मग त्यांनी सांगितलं की दाखल करा गुन्हा. तेव्हा काय केलं, हे सगळ्या कालावधी गेला वर्ष दीड वर्ष, बोलवून घेतला अर्जदाराला, काय तुमचं म्हणणं आहे, आणि जवळजवळ त्या आरोपीलाच लाभ होईल अशा पद्धतीचा तो अहवाल तयार केला, सगळा खोटा अहवाल. आणि गुन्हा दाखल करण्याची जी प्रोसेस आहे ते सगळे काहीतरी छाटछूट कलम लावले, मुख्य जे कलम लावायला पाहिजे ते लावलं नाही. आता ह्या सगळ्या प्रकारामध्ये त्या महिलेला हे जे तक्रार प्राधिकरण आहे असं कळलं आणि मग तिने तिथले पोलीस उपनिरीक्षक, सहाय्यक पोलीस निरीक्षक अशा सगळ्यांच्या विरोधामध्ये या मंडळीने काय काय केलं, मला कसा त्रास दिला असा अर्ज दाखल केला. आता तिकडे अध्यक्ष आहेत मिलिंद बिलोलीकर. त्या अध्यक्षाने सगळी माहिती घेतली, सगळी बाजू समजावून घेतली, त्याचा अभ्यास केला आणि त्याचा निकाल दिला आहे. तो निकाल असा आहे की त्या दिनेश वाघमारे PI आणि त्यांना सहाय्य करणारे व्यंकट कुलकर्णी नावाचे पोलीस उपनिरीक्षक आहेत, या दोघांवरही गुन्हा दाखल करण्याची शिफारस केलेली आहे. त्यांना तशी शिफारस करता येते. आता ही शिफारस म्हणजे पुन्हा प्रक्रिया ती पोलीस ठाण्यामध्ये चालणार. आता ते दोघे तिथं नाही आहेत.
पण म्हणजे दुसऱ्या ठिकाणी नोकरी करतायत ते परभणी जिल्ह्यात, पण त्यांच्यावरती थेट गुन्हा दाखल करण्याची शिफारस केली आणि त्यांच्या एकूण निकालपत्रामध्ये त्यांनी असं म्हटलंय की संबंधितांनी जाणीवपूर्वक जे तक्रार करणारे आहेत त्यांचा अर्ज स्वीकारला नाही, त्यांना नीट त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं नाही, अकारण विलंब केला आणि आरोपीच्याच बाजूनी सहाय्य करण्याचा प्रयत्न केला आणि त्यामुळं ते गुन्हेगार आहेत आणि त्यांच्या विरोधामध्ये या प्रकरणी गुन्हा दाखल करावा अशी शिफारस केली आहे. आता त्या शिफारसीनुसार गुन्हा दाखल होईल, जे काही प्रोसिजर असेल, पण किमान तक्रार दाखल केल्यानंतर अशा पद्धतीची दखल घेतली जाते हे तरी एक चांगलं लक्षण आहे. म्हणून जागरूक लोकांनी आता जे जे काही आपल्या अवतीभोवती घडतंय ना, कदाचित तुमच्या माझ्या कोणालाही असा प्रसंग येऊ शकतो, तेव्हा न घाबरता अशी तक्रार सगळ्या विभागीय पातळीवरती हे तक्रार निवारण केंद्र आहेत, तिकडे जर तक्रार दाखल केली तसं त्या बेगमबाईंना काही प्रमाणात आत्ता न्याय मिळाला तसा न्याय आपल्यालाही मिळू शकतो. गरज आहे ती तुम्ही जागरूक राहून धाडसी पाऊल टाकण्याची. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.